सोलापूर शहरातील जुना प्रभाग क्रमांक 4 मध्ये भीमरत्न चौक येथे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या विशेष निधीतून समाज मंदिर उभारण्याच्या कामाचा शुभारंभ करण्यात आलाय. यावेळी या भागातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते.
मागील अनेक दिवसांपासून प्रभाग क्रमांक 4 मधील भीमरत्न चौक येथे दुमजली सभामंडप उभारण्यात यावे अशी मागणी स्थानिक रहिवाशांकडून केली जात होती. या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत आमदार विजयकुमार देशमुख यांच्या विशेष प्रयत्नातून भव्य सभामंडप उभारण्याच्या कामाचा शनिवारी मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत शुभारंभ करण्यात आला. यामुळे आमदार विजयकुमार देशमुख, भाजपचे ज्येष्ठ नेते राजाभाऊ काकडे, नगरसेविका वंदना गायकवाड, भीमरत्न चौकातील ज्येष्ठ उपासक आबासाहेब चंदनशिवे, अजित गायकवाड, माजी नगरसेवक अरुण भालेराव, महेश गजधाने, अश्विन गायकवाड, महादेव कांबळे, अमोल धेंडे, अमित सुर्वे आदींच्या प्रमुख उपस्थितीत प्रथम सामुदायिक बुद्धवंदना घेण्यात आली. त्यानंतर सभामंडप उभारण्याच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला. प्रभाग क्रमांक 4चा कायापालट करण्याकरता आमदार विजयकुमार देशमुख यांनी अपेक्षेपेक्षा जास्त निधी उपलब्ध करून दिला आहे असे म्हणत अजित गायकवाड यांनी आमदार विजयकुमार देशमुख यांचे विशेष आभार व्यक्त करताना म्हणाले, दलित वस्तीचा विकास झाला पाहिजे हा हेतू मनात ठेवून सर्वाधिक निधी या भागात उपलब्ध करून देण्यासाठीच माझे प्रयत्न राहतील असे आश्वासन यावेळी आमदार देशमुख यांनी दिले. या भूमिपूजन समारंभाप्रसंगी भीमरत्न चौकातील स्थानिक रहिवासी, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मागणी जे जे मागणी केले ते ते मी मालकांकडे आपल्या प्रभागाच्या नगरसेवकाच्या माध्यमातून लेटर पडवळ केल्या केल्या मालकांनी जितका लागेल तितका निधी आपल्या चौकासाठी दिला. मुकुंदनगर, राजीव गांधीनगर येथील सुधीरांना बेडबाग यांच्या समाज मंदिराचं व भीमरत्न समाज मंदिराचं एकत्रित असं ह्या समाज मंदिराला 20 लाख रुपयेचा निधी दिला. आणि ह्या निधीमुळे आज आपला जे हे बुद्ध विहार आहे हे खाली सर्व कार्यक्रम करायला आता आपल्याला रिकामी राहील आणि वर बुद्ध विहार होईल. आत्ताच कविता ताईंनी सांगितल्याप्रमाणे ताई तुम्ही इथं थोड्या ऍक्टिव्ह आहेत, तुम्ही शिक्षिका बी आहात. वर बुद्ध विहार झाल्यानंतर ना येथील सर्व लहान विद्यार्थ्यांना तुम्ही चांगलं एक बुद्ध प्रार्थना घेऊन त्यांचे अभ्यास वगैरे ही ती तुम्हाला वर घेता येईल. ताई तिथं काय पाहिजे ती सुविधा लागेल ती तिथं मी आणि तुम्हाला उपलब्ध करून देतो, फॅन वगैरे ती सर्व जे लागेल ते. आणि तुमच्या सर्वांचा आशीर्वाद असंच मालकांच्या मागे आमच्या मागे राहो ही भगवान बुद्धाच्या चरणी प्रार्थना करून मी माझे दोन शब्द संपवतो.